नमस्कार, मी दीपाली. तर आज आपण पाहणार आहोत मावा पोळी. तर ही पोळी कशी बनवायची, त्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं ते सर्व आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहण्यास मिळणार आहे. तर चला रेसिपी नक्की पहा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर या ठिकाणी मी तीन वाटी मैदा घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मैदा हा चाळून घ्यायचा आहे. तर आपण पाहतो घरामध्ये म्हटलं की आपण नेहमी बनवत असतो शेंगदाण्याची पोळी, पुरणपोळी. तर आज आपण मावा पोळी बनवत आहोत. तर खरंच ही पोळी खाण्यासाठी खूप छान अशी अप्रतिम लागते. तर या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानुसार थोडं थोडं पाणी घालून आपण हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर माव्याचे पदार्थ म्हटलं की माझ्या तर तोंडाला पाणीच सुटतं, कारण माव्याचे पदार्थ सर्वात जास्त आमच्या घरामध्ये मलाच आवडतात. कारण माझ्या माहेरी नेहमी माव्यापासून काही ना काही नेहमी बनवत असतात. तर हा मावा माझ्या मम्मीने गावावरून माझ्यासाठी पाठवून दिलेला आहे. तर त्या माव्यापासून घरामध्ये मी गुलाबजामुन बनवले आणि मिठाईही बनवलेली आहे. तर आता आज बनवायचं ठरवलं मावा पोळी. तर भरपूर दिवस झालं मावा पोळी खाल्लीच नव्हती आणि घरामध्ये मावा पण होता. तर अचानकच ठरवलं आणि म्हणलं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलीच पाहिजे. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही, परंतु ही मावा पोळी खाण्यासाठी जबरदस्त. तर सर्वात अगोदर मी काय केलेलं आहे, हा मावा पॅनमध्ये घालून घेतलेला आहे आणि बारीक गॅस करायचा आहे आणि हा मावा वितळून घ्यायचा आहे. तर हा मावा माझ्या मम्मीने गावावरून पाठवून दिलेला आहे. म्हणजेच हा मावा आम्ही आमच्याकडे माळशिरस आणि दुसरे एक ठिकाण आहे ते म्हणजे पंढरपूर, फेमस ठिकाण आहे, काहींना माहिती असेल तर त्या ठिकाणावरून आणलेला आहे. तर हा मावा फ्रेश असतो आणि आपण कधीही जाल ना तिथे आपल्याला फ्रेशच मावा मिळेल. तर मावा मेल्ट झाल्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलेले आहे पिठी साखर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर यूज करायची आहे, जास्त प्रमाणात करायची नाही, थोडीफार केली तरी चालेल. त्यामध्ये वेलची पावडरही ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कणिक मळून घेतलेलं आहे ना, त्याचे आता आपण गोळे बनवून घेऊया. सुरुवातीला पोळी थोडीशी लाटून घ्यायची आहे. लाटून घेतल्यानंतर ही पोळी हातावरती घ्यायची आहे आणि यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सेम पुरणपोळीसारखीच प्रोसेस आहे आणि फोल्ड करायचे. पोळपाटावरती थोडासा मैदा घालून ही पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने ही पोळी लाटायची आहे. आपण पुरणपोळी कशी करतो सेम तीच प्रोसेस आहे, काही वेगळं नाही, फक्त याचं सारण वेगळं आहे आणि पुरणपोळीचं सारण वेगळं असतं. तर हे माव्याचं सारण आहे.
तर तुमच्याकडे केले जातात का अशा पद्धतीने माव्याच्या पोळ्या? नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि मावा पोळी खाण्यासाठी खरंच खूप छान लागते. तर ही मावा पोळी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पोळी लाटून झालेली आहे. पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि ही पोळी आपण मीडियम गॅसवरती खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. गॅस फास्ट करायचा नाही, आपल्याला ती पाहता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे अशी पोळी झाली पाहिजे, समजलं ना? तर मीडियम गॅसवरतीच ही पोळी आपण भाजून घ्यायची. तर पोळीला आपण तूप लावून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे तेल असेल तर तेलाचाही वापर करू शकता. तर या ठिकाणी मी पोळीला तूप लावून घेतलेलं आहे. गरमागरम माव्याची पोळी जबरदस्त, ऐकूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल, मला माहिती आहे. जर तुमच्याकडे फ्रेश असा मावा अवेलेबल असेल तर तुम्ही ही मावा पोळी नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते आणि मावा पोळी तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी मावा पोळी लाटून घेतलेल्या आहेत. जेवढ्या मला हव्या आहेत तेवढ्याच मी बनवून घेतलेल्या आहेत, जास्त नाहीत, कारण ही मावा पोळी गरमागरमच खाण्यासाठी खूप छान लागते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे आणि ही मावा पोळी दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, फ्रेश मलाई असेल तर त्याच्याबरोबरही खाऊ शकता. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.